ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य ज्या वेळेला कुसुमच्या इकडे जातो तेव्हा कुसुम सायलीला एका बाजूला लपायला सांगते आणि कुसुम आता अर्जुनला सांगते, काहीही झालं तरी मधुभाऊ इथे आहेत नाही आहेत म्हणून मी दार तरी उघडू शकले. जर मधुभाऊ इथे असते तर कदाचित मला दारसुद्धा उघडता नसतं आलं. त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तुम्ही आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. जर मधुभाऊ आले तर मात्र या सगळ्यामध्ये काहीही करता येणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मला एकदा एकदा सायलीची भेट घेऊ द्या, काहीही झालं तरी सुद्धा मला सायलीला एकदा भेटू दे, मग मी इथून निघून जाईन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कुसुम सांगायला लागते, तुम्ही खरंच निघून जा, जर मधुभाऊ आले ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावरती अर्जुन आता ओरडायला लागतो, सायली सायली मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, मला भेटायचं आहे तुला, एकदा एकदा माझी भेट घे, मी सगळं काही ठीक करेन. सायली हे सगळं ऐकत असते पण ती आता समोर येऊ शकत नसते. अर्जुन म्हणतो, मी माझं प्रेम इतके दिवस तुला सांगितलं नाही, पण पण तू मला काहीही करून भेट, मला भेटल्याशिवाय मला या गोष्टी क्लिअर करता येणार नाहीत, घरच्यांना बोलता येणार नाही आहे आणि आपल्या नात्याला नाव देता येणार नाही आहे. जर या जगापासून आपल्याला आता आपलं नातं सुरक्षित ठेवायचं असेल तर तुला मला भेटावंच लागेल. असं म्हणत अर्जुन बोलत असतो. तितक्यात तिथे मधुभाऊ येतात. मधुभाऊ म्हणतात, मी तुला सांगितलंय ना की इकडे परत येऊ नकोस, सायली तुला भेटणार नाही. यावरती अर्जुन म्हणतो, काही झालं तरी सुद्धा मी सायलीला भेटणार, सायली माझी लग्नाची बायको आहे. मधुभाऊ म्हणतात, लग्नाची बायको? आता थट्टा मस्करी करायला मला लावू नका. या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही पूर्णपणे सपशेल फेल ठरलात सायलीला लग्नाची बायको ठरवण्यामध्ये, कारण तुमच्या घरच्यांनीच तिला हकलून दिलेलं आहे आणि आता तुमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पण संपलेलं आहे. लवकरात लवकर तुमचा घटस्फोट होईल आणि माझी सायली तुमच्यापासून वेगळी होईल. घटस्फोट हे नाव काढल्यावरती मग मात्र अर्जुनच्या पायाखालची जमीन हादरते. अर्जुन विचार करतो, नाही, काहीही झालं तरी घटस्फोट मात्र आता मला होऊ द्यायचा नाहीये. या कारणासाठी तो सायलीला म्हणतो, सायली बघ, म्हणजे तो बाहेरूनच ओरडत असतो, सायली आतमध्ये ऐकत असते. तो सायलीला सांगत असतो, काहीही झालं तरी मी तुझ्या वाचून राहू शकत नाहीये, तू मला भेट. हे घटस्फोट, हे दुसरं लग्न, हे सगळं मला सहन होणार नाहीये. जर तू मला भेटली नाहीस तर मी माझा जीव देऊन टाकेन. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये आता सायलीला आवाज देत असतो. मधुभाऊ म्हणतात, चल निघ इथून, मला इकडे चार चौघामध्ये तमाशा नको आहे, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. असं म्हणत मधुभाऊ अर्जुनवरती चिडतात आणि आता रागारागात त्याला तिकडून जायला सांगतात. सायली बिचारी हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला अर्जुन सरांना भेटायला पाहिजे. मधुभाऊंचं वचन मोडून अर्जुन सरांच्या अर्जुन सरांच्या सेफ्टीसाठी, नाहीतर त्यांनी त्यांच्या आयुष्याचं बरं वाईट काहीही करून घेतलं तर नंतर मला दोष द्यायला कुणालाच हे नाही आहे. त्यामुळे काहीही झालं तरी मी वचन मोडणार, मी अर्जुन सरांना भेटणार. सायलीचा निश्चय ठाम असतो, काहीही झालं तरी अर्जुनला भेटण्याचा. मग आता इकडे कुसुम अर्जुनला फोन करते. कुसुम सायलीला सांगते, तू रडू नकोस, अर्जुनची भेट घे, मधुभाऊंचं वचन मोड, अर्जुनच्या अर्जुनच्या जीवाशिवाय तुला पुढचं कुठचंही हे नाही आहे, मधुभाऊंना मी कळू देणार नाही आहे. सायली म्हणते, पण वचन मोडू? यावरती आता कुसुम सांगायला लागते, मला अर्जुनच्या वागण्यामध्ये बोलण्यामध्ये जे काही जाणवलं ना मी सांगू शकत नाही. मी याआधी कधीच याच्यामध्ये इतकी आर्तता पाहिली नव्हती. जर का अर्जुनने जीवाचं काही बरं वाईट केलं तर तुझं वचन आणि तू काय कामाचे? त्यामुळे मधुभाऊंचं वचन मोड, मधुभाऊंचं वचन मोडून तू भेट. मी अर्जुनला फोन करून ज्या ठिकाणी बोलवते त्या ठिकाणी तू जा. असं म्हटल्यावरती सायलीसुद्धा विचार करते, कुसुमताईचं बोलणं बरोबर आहे, कारण जर कुसुमताई बोलते हे सगळं असं नाही घडलं तर अर्जुन सरांच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होऊ शकतं. लागी लगोलग कुसुम फोन करते. फोन करून अर्जुनला ती एका ठिकाणी सायली तुला भेटायला येईल असं सांगते. अर्जुन त्या ठिकाणी ऑलरेडी पोहोचलेला असतो आणि तो सायलीची वाट पाहत असतो. सायली पोहोचते सायली पोहोचते पण पोहोचताच ती आता पूर्णपणे कोलमडून जाते आणि अर्जुनला जाऊन मिठी मारते. अर्जुन सर, तुम्ही सुद्धा माझ्यावरती प्रेम करता, मी सुद्धा तुमच्यावरती तितकंच प्रेम करते, असं म्हणत अर्जुनला मिठी मारून ती रडायला लागते. अर्जुनला काहीच कळत नाही. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण अशा पद्धतीने आपल्यासमोर येईल असं अर्जुनला कधीच वाटलेलं नसतं. त्यामुळे अर्जुन पूर्णपणे भारावून जातो आणि पूर्णपणे या क्षणाचा मनमुराद आनंद घेण्याचं ठरवतो आणि या सगळ्यामध्ये तो आता पूर्णपणे स्वतःला हरवून जातो. अर्जुन सायलीच्या मिठीमध्ये असतो आणि दोघंजणं एकमेकांच्या मिठीमध्ये कायम बुडालेले असतात. दोघं एकमेकांना अजिबात कोणालाही बोलायला चान्स देत नसतात. अर्जुन सांगतो, हेच तुम्हाला सांगण्यासाठी मी माझं पूर्णपणे इतके दीड वर्ष घालवलं, ते जर का आधी सांगू शकलो असतो तर कदाचित आपल्यावरती ही इतकी मोठा प्रसंग घडला नसता, इतकी मोठी वेळ आलीच नसती की आपण एकमेकांना अशा पद्धतीने भेटावं लागतंय. कदाचित आपण दोघंजणं एकमेकांना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे एकमेकांना समजून घेऊ शकलो असतो. सायली म्हणते, सर या सगळ्यात चुकी माझी पण आहे ना, मी सुद्धा चुकले. जरी मी माझ्या मनातली गोष्ट आधी सांगितली असती तरी या गोष्टी घडल्याच नसत्या. यावरती अर्जुन म्हणतो, झालं गेलं जाऊ दे, आत्ता एक काम करायचं आहे, आपण ताबडतोब घरी निघूया, कारण ना मी घरच्यांना काहीही न सांगता पूर्णपणे सकाळपासून बाहेर आहे, रात्र झालेली आहे आणि घरचे सगळे वाट पाहत असतील, मी तुम्हाला घेऊन घरी चाललोय.
सायली म्हणते, नाही सर, मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत. यावरती अर्जुन म्हणतो, का, आता काय झालंय? यावरती सायली सांगते, सर घरचे माझे मला एक तुमचे घरचे आपले घरचे एक्सेप्ट करतील का? यावरती अर्जुन म्हणतो, तेच तर सांगतोय ना मी, मी त्यांना सांगणार आहे की आमचं लग्न जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये सायलीसोबत लग्न करणार आहे आणि मग कोणीही तुम्हाला या सगळ्यामध्ये अडवू शकत नाही. या सगळ्याची जी मास्टर माइंड आहे ती आहे तन्वी. तिला सगळ्यात पहिले मी धडा शिकवणार आहे. तन्वी घरी आलेलीच आहे आणि त्याच वेळेला मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. सायली म्हणते, नको सर, मी नाही येत, उगाच सगळ्यामध्ये उगाच तमाशे नको. अर्जुन म्हणतो, तमाशा तमाशा जो करायचा होता तो तन्वीने केला, तिला अस्मिताईने साथ दिली. आता याचं उत्तर, याचं प्रतिउत्तर मी सगळ्यांना देणार आहे. ज्या ज्या लोकांनी माझ्या सायलीला माझ्यापासून दूर केलं त्या सगळ्यांचा मी बदला घेणार आहे. सगळ्यांना मी धडा शिकवणार आहे. जो जो कोणी चुकला त्या सगळ्यांना मी माझ्या पायाशी आणणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे चिडलेला अर्जुन सायलीचा हात धरतो आणि चला बसा गाडीमध्ये असं म्हणत सायलीला गाडीत बसवतो. तोपर्यंत इकडे आता नागराज महिपती आणि आता साक्षी यांची चर्चा चालू असते. चला, अर्जुन सुभेदार कायमचा संपला. सायलीपासून दूर गेलेल्या अर्जुन सुभेदारला या सगळ्यामध्ये आता पुन्हा रस्त्यावरती आणणं ही मात्र खूप कठीण गोष्ट आहे. अर्जुन सुभेदार संपलेला आहे, त्याच्या सगळ्या गोष्टी संपलेल्या आहेत कोणत्याही बाबतीत. आता त्याला या सगळ्यामध्ये आपण या सगळ्यामध्ये काहीही त्याला आता वरती उठूच द्यायचं नाही, जेणेकरून आश्रम केस काय, आश्रमाची केस काय होती ही गोष्ट त्याच्यापासून नेहमीच हे राहील. असं म्हणत तिघंजणं चीअर्स करत असतात, पार्टी करत असतात, धमाल करत असतात. काही झालं तरीसुद्धा अर्जुनचा अर्जुनला या सगळ्यामधून वरती उठूच द्यायचं नाही. अर्जुन पूर्णपणे नेस्तनाबूत झाला पाहिजे हाच त्यांचा हेतू असतो. पण त्यांचा हेतू सफल होणार नसतो याची त्यांना बिलकुल कल्पना सुद्धा नसते. या सगळ्यामध्ये अर्जुन अर्जुन आता पूर्णपणे पूर्णपणे या सगळ्यातून बाहेर पडलाय आणि अर्जुन सोबत सायली आहे हे त्यांना माहीत नसतं. तिघांची धमाल पार्टी चालू असते अर्जुन आणि सायलीच्या वेगळं होण्याची. तोपर्यंत आता इकडे कल्पना विचार करत असते, काय झालं असेल, अर्जुन आणि सायली आहेत तरी कुठे? म्हणजे आता अर्जुन जो सकाळपासून गायब झालेला आहे तो अर्जुन अजून का नाही आलेला आहे? नक्की काय असेल? अर्जुनची खूप भीती आता इकडे कल्पनाला वाटत असते. किती काही झालं तरी अर्जुनने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर? नाही नाही, तिला ही कल्पना पण सहन होत नाही. इकडे प्रताप सांगत असतो, काल रात्रीपासून अर्जुन गायब आहे, चैतन्याला काही माहिती नाहीये, काय नक्की चाललंय तरी काय यांचं? यावरती आता इकडे सांगायला लागते पूर्णाजी, हो ना, खरंच यांचं काय चाललंय मला सुद्धा कळत नाहीये. मला या सगळ्यामध्ये यांच्या या प्रकाराचं जरा नवलच वाटतं. यावरती आता इकडे सांगायला लागतो प्रताप, आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये अर्जुनला कॉल करून बघूया. मग अश्विन त्याला कॉल करतो, पण अर्जुन काही फोन उचलतच नसतो. मग सगळ्यांना जास्तच भीती वाटायला लागते आणि सगळेच जण हादरतात. अर्जुन कुठे गेला असेल, काय झालं असेल अर्जुन सोबत? नाही नाही, अर्जुनला या सगळ्यामधून बाहेर काढायलाच पाहिजे असा विचार करत आता कल्पना अर्जुनला कॉल करते, पण अर्जुन काही कॉल उचलत नसतो. मग त्यानंतर कल्पना इकडे आता विचार करते, कदाचित अर्जुन इकडे कुसुमकडे गेला असेल का, म्हणून ती डायरेक्ट कुसुमलाच कॉल करते. कुसुमताई, मला सांगा अर्जुन तिकडे आलेला आहे का? यावरती कुसुम सांगते, नाही, अर्जुन सर काल रात्री इकडे आले होते, पण काल रात्री त्यावेळेला ज्या वेळेला ते इकडे आले ना त्यावेळेला मधुभाऊंनी त्यांना खूप काही बोलले. ते कपडे घेऊन आले होते. अर्जुन जो कपडे घेऊन निघालेला असतो तो चैतन्य तिकडून ऑफिसला जातो, पण अर्जुन घरी पोहोचतच नाही, तो रात्रभर बाहेर असतो. कुसुम सांगायला लागते, ते इकडे आले होते पण त्यानंतर ते इकडून निघून गेले. कुसुम सांगत नाही की सायली भेटायला गेलेली आहे, कारण जर का सायली भेटायला गेले हे सांगितलं तर उगाचच प्रॉब्लेम होईल, म्हणून कुसुम म्हणते ते इकडे आले होते पण मधुभाऊंनी त्यांना इकडून पाठवून दिलं म्हणून ते निघून गेले. आता मात्र इकडे सगळ्यांनाच भीती वाटायला लागते की नक्की काय झालं असेल, कुठे गेला असेल अर्जुन. आता पूर्णाजी म्हणते, काय ग कल्पना, तिकडे गेलाय का अर्जुन? यावरती कल्पना सांगते, नाही पूर्णाई, अर्जुन तिकडे गेला होता काल कपडे देण्यासाठी. ज्या वेळेला इकडे आपण चैतन्याला पाठवलं त्यावेळेला अर्जुन पण गेला होता, पण मधुभाऊंनी त्याला तिकडून पाठवून दिलं आणि मधुभाऊंनी त्याला सायलीला भेटू दिलं नाही आणि तिथपासून अर्जुन आलाच नाहीये घरी. काय झालं असेल, मला खूप चिंता वाटते. त्यावरती इकडे आता सांगायला लागते प्रिया, तुम्ही काळजी करू नका, मी अर्जुनला परत आणेन. काहीही झालं तरी अर्जुन बालपणीचा माझा मित्र आहे, अर्जुनवरती मी प्रेम केलंय, त्यामुळे मी अर्जुनला परत आणणार आणि या सायलीच्या नाकावर टिचून आणणार. सायली अर्जुनला माझ्यापासून आता दूर करू शकत नाहीये. मला माहितीये हिनेच त्याला भुलवलं असेल, हिनेच त्याला सांगितलं असेल की घरी जाऊ नकोस, जेणेकरून घरचे चिंता करतील आणि या सगळ्यामध्ये आपल्याला स्वीकार करतील, पण तुम्ही हार मानू नका. अस्मिता म्हणते बरोबर आहे, तन्वी अगदी बरोबर बोलते, तन्वीचे अंदाज कधीच चुकत नाहीत, तन्वी कधीच खोटं बोलत नाही असं म्हणत अस्मिता तिची री ओढायला लागते. आणि या सगळ्यामध्ये प्रिया सांगायला लागते, हो मी अर्जुनला शोधायला बाहेर पडते आणि मी तुम्हाला सगळ्यांना वचन देते, काहीही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी अर्जुनला घेऊन घरी परत येईन म्हणजे येईन असं म्हणत प्रिया मोठ्या त्वेषात्वेषाने वचन तर देते आणि तिकडून तडक जाण्यासाठी बाहेर पडते. ज्या वेळेला प्रिया जाण्यासाठी बाहेर पडते तोपर्यंत अश्विनीकडे फोन करत असतो, अर्जुन कुठे आहेस, अर्जुन कुठे आहेस. आणि त्याच वेळेला अर्जुन बा बंगल्याच्या बाहेर येऊन उभा असतो. अर्जुन सायलीला सांगत असतो, चला सायली उतरा. सायली अजूनही घाबरलेली असते, तिची परिस्थिती सुद्धा बिकट असते, तिला या सगळ्यामध्ये त्रास पण होत असतो आणि तिला काही तीन चार दिवस न खाल्ल्यामुळे तिला आता ग्लानी पण येत असते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. आज काहीही झालं तरी मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. चला. सायली म्हणते, नको सर, घरामध्ये पुन्हा तमाशे होतील, आधी तुम्ही बोलून घ्या आणि मग मी येते. अर्जुन ऐकायला तयार नसतो. अर्जुन सांगतो, काहीही झालं तरी सुद्धा आज मी तुमचं काहीही म्हणणं ऐकणार नाहीये. प्रत्येक वेळेला तुमचं म्हणणं ऐकत गेलो, आज तुम्ही ऐकायचं. असं म्हणत तो सायलीला पाणी प्यायला देतो. सायलीला पाणी प्यायला देतो आणि तो म्हणतो, चला आता आपल्याला हा लढा लढायचा आहे. हा आपल्या प्रेमाचा लढा आहे, हा आपल्या अस्तित्वाचा लढा आहे आणि तो लढा आपण लढायचा आणि त्यासाठी कुणीही जर मधी आपल्या आडवं आलं तर त्याला आता आपण आडवं करायचं. मग ती तन्वी असू दे, मग ती अस्मिताई असू दे, नाहीतर अजून कोणीही असू दे. असं म्हणत अर्जुन पेटून उठतो आणि आपल्यांच्याच विरोधात जात आता अर्जुन सायलीची साथ देणार असतो. मग सायली पाणी पिते, अर्जुन तिला कम्फर्टेबल करतो, तिचं तोंड पुसतो आणि तिला ग्लॅनी आलेल्या सायलीला हळूच धरून अर्जुन आता आत घेऊन जातो. चिडलेला अर्जुन इतका चिडलेला असतो आणि तो समोर आल्यावरती इकडे प्रियाचे धाबे दणाणतात. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणायला लागते, अर्जुन अर्जुन तू आलास? कल्पना पण समोर येते. त्यावरती प्रताप म्हणतो, कल्पना समोर जाण्याच्या आधी त्याच्यासोबत कोण आहे ते बघ. आपण ज्या मुलीला घराबाहेर काढले त्या मुलीला घेऊन तो इकडे आलेला आहे. आपला किती मोठा हे केलाय तरी सुद्धा आपल्या नाकावर टिचून त्यांनी त्या मुलीला घरात आणलंय. कल्पना असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते, मम्मा या वेळेला जर तू पाघळलीस ना तर मात्र सगळं सगळं फुकट जाईल. असं म्हटल्यावरती अर्जुन सायलीला घेऊन दारात उभा असतो. अर्जुन सांगतो, सगळं फुकट जाण्यासाठी मुळातच मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मुळातच सायलीकडून मी अजूनही परवानगी घेतली नव्हती म्हणून मी हे सांगितलं नव्हतं. आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हे जरी कॉन्ट्रॅक्टने सुरू झालं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा सायली माझी बायको आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या दिवसामध्ये सहवासामध्ये मला सायली आवडायला लागली. मी सायलीला प्रपोज केलंय, सायलीने मला होकार दिलाय आणि या सगळ्यामध्ये जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आधी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरीसुद्धा आत्ता आमचं हे लव्ह मॅरेज आहे. त्यामुळे कुणीही या सगळ्यावरती अजिबात हे करू नका आणि जर आमच्यावरती प्रश्नचिन्ह उग वेळ केलीत ना तर मी कोर्टात जाईन आणि कोर्टानुसार अजूनही आमचा डिवोर्स झालेला नाही आहे, आम्ही नवरा बायकोच आहोत आणि तुम्ही जर का मला या सगळ्यामध्ये चॅलेंज दिलं तर मी तुम्हाला कोर्टात खेचेन. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय कोर्टात खेचशील? अर्जुन म्हणतो, ती वेळ मला येणारच नाही आहे, कारण जर का सायली माझी बायको आहे, आमच्या डिवोर्सचे पेपर मी फाडून टाकलेले आहेत, तर कॉन्ट्रॅक्टचे पेपर पण फाडलेत, तर आम्ही आम्ही दोघंजणं फक्त आणि फक्त लव्ह मॅरेजने झालेले नवरा बायको आहोत.
या सगळ्याला तुम्हाला आक्षेप असायला नको आहे. आता इकडे अस्मिता म्हणायला लागते, अगं तन्वी, आपला तर डाव पूर्णपणे फेलच झाला. प्रिया विचार करते, हे काय घडलं, म्हणजे जरासं दुर्लक्ष इकडे काय झालं, याने तर हिला डायरेक्ट बायको बनवूनच घरात आणलं. प्रियाचे धाबे दणाणतात. यावरती पूर्णाजी आणि प्रताप हे दोघं जण लांब राहतात. अस्मिता आणि आता प्रियाचा चेहरा पडलेला असतो. पण त्याच वेळेला अश्विन म्हणतो, मम्मा काय प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला सगळ्यांना? जर का आता ते दोघं जण कबूल करतायत की ते दोघं जण नवरा बायको या नात्याने पुन्हा नव्याने सुरू करतायत, तर एक संधी द्यायलाच पाहिजे. हल्ली आपण कित्येक कपल बघतो जे ब्रेकअप करतात, नव्याने हे करतात, लग्नानंतर घटस्फोट घेतात, दुसरं लग्न करतात, त्याच नवऱ्यासोबत किती प्रकार चालतात. हे तर दोघं जण एकमेकांवरती प्रेम करतायत, मला वाटतंय तू त्यांचं नातं स्वीकारावं. कल्पनाला पण हे पटतं. कल्पना सायलीच्या जवळ येते. कुठेतरी माझं मन सांगत होतं की सायली तू परत येशील, सायली तू परत येशील आणि तू आलीस, खरंच तुझ्यासाठी मला इतकं छान वाटतंय ना, असं म्हणत कल्पना सायलीच्या जवळ येते आणि कल्पनाने सायलीचा स्वीकार केलेला असतो. सायली पूर्णपणे आता एकदम गळ गळीत कातर झालेली असते. चार दिवसांचा उपवास हा सगळा प्रकार यामध्ये सायलीची सगळी रया गेलेली असते. कल्पना सांगते, विमल विमल जा आरती आण, माझी घरची लक्ष्मी घरात आले, माझ्या घरच्या लक्ष्मीला मी अगदी आरती ओवाळून घरात येणार. आणि मग विमल सुद्धा आरतीचं ताट आणते. सायलीचा सागर संगीत या घरामध्ये गृहप्रवेश करण्यासाठी कल्पना तयार असते. आता प्रियालाच ताट आणि वाटी आणायला सांगितली जाते औक्षणासाठी. आता कल्पनाने इकडे स्वीकार केलेला आहे सायलीचा. पण या सगळ्यामध्ये प्रताप, पूर्णाजी हे दोघंजण स्वीकार करू शकतील का, की पुन्हा पहिले पाडे पंचावन्नपासून सायलीला पुन्हा सुरुवात करायला लागणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.